नमो बुद्धाय, जय भीम. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं Bhante Kashyap Lee यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. भगवान बुद्धाचं तत्वज्ञान प्रबोधन मालिका यामधलं पंचशील व त्याचे महत्त्व. तर काल आपण पाहिलं होतं त्रिरत्न आणि पंचशील, म्हणजे त्रिरत्न काय आहे आणि हे पंचशील काय आहे. तर आपण काल त्रिरत्नाबद्दल बोललो होतो. तर आजचा आपला विषय आहे पंचशील, म्हणजे भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा मूळ गाभा. सिद्धार्थ गौतम बुद्धाने, तथागत भगवान बुद्धाने मानवाच्या कल्याणासाठी त्यांच्या त्यांना जे बोधी प्राप्त झाली, बुद्धत्व प्राप्त झालं, त्यामध्ये त्यांनी मानवाच्या सुखासाठी मनुष्य ज्याप्रमाणे राग, द्वेष, लोभ, मोह, ईर्ष्या, अहंकार, दुःख, दैन्य ह्या भवचक्रामधून सफर करतोय, तर यातून तो संसारामध्ये सुखी राहायला पाहिजे. आफ्टर that मृत्यू झाल्यानंतर कुठेही स्वर्ग नरक नाही, वर्तमान काळामध्ये स्वर्ग आहे. त्यामुळे संसारामध्ये राहत असताना अनेक लोक असं म्हणतात, स्त्री नरक का द्वार आहे. अनेक ग्रंथांमध्ये सांगितलंय की संसार हे दुःखाचं कारण आहे. जर सं संसार हे दुःखाचं कारण असतं तर बुद्धाने सुद्धा संसार केलेला आहे, संत तुकोबारायाने सुद्धा संसार केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत महात्मे आणि इतर धर्माचे बरेचसे धर्मगुरू हे संसारीच असतात. परंतु संसार हा वाईट नाही. आणि म्हणून मला सांगायचं एवढं होतं की मानवी जीवनामध्ये आपण सगळे संसार करतो, म्हणजेच जन्म आहे, लग्न आहे, विवाह आहे, मुलं बाळं आहेत, समाजशील प्राणी आहो आपण. आणि त्यामुळे समाजात जगताना आपल्याचा आपला प्रत्येक व्यक्तीशी संबंध येतो, जसं की इतर जाती धर्माच्या लोकांशी. आणि म्हणून बुद्धांनी मानवी जीवन सुखी करण्यासाठी सद्धम्म सांगितलेला आहे. बुद्धांनी जीवन जगत असताना तुम्ही आनंदी कसे राहाल, जीवन जगत असताना तुम्ही सर्व लोकांशी प्रेमाने, मैत्रीने, आणि हे जे आपलं साठ सत्तर वर्षाचं आयुष्य आहे मंडळी, हे सुखाने या पृथ्वीवर आपण कसं राहू यासाठी दिलेल्या विचारांची देणगी म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म, ज्याच्यामध्ये फाउंडेशन आहे, बेसिक आहे, ते म्हणजे त्रिशरण आणि पंचशिला. तर या त्रिशरणावरती आपण काल बोललेलो आहे आणि आज उर्वरित जो वेळ आहे तो आपण पंचशिलेवरती घेणार आहोत. तर मला असं वाटते की आपण सगळे जाणते आहात, नेहमी आपण आदरणीय भिक्खू संघांच्या मुखातून, बोधाचार्यांच्या मुखातून किंवा त्रिपिटक असेल किंवा अनेक ग्रंथ उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये आपण पंचशिला आणि त्रिशरणाबद्दल ऐकतही असतो. आपले सन्माननीय धर्मगुरू आपल्याला सांगत असतात की पालन करावे, शिलेचे पालन करा. तर हे पंचशिला जी आहे ती बौद्ध धम्माचा जे तत्वज्ञानाचा मूळ गाभा आहे, ज्याला फाउंडेशन मी तुम्हाला मागे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. तर जास्त ह्याच्यामध्ये वेगळं न सांगता पंचशील म्हणजे काय, तर पाच तत्व बुद्धांचे, फाईव्ह प्रेसिप्ट ज्याला आपण म्हणतो की पाच असे तत्व ज्याचं फॉलो केल्यामुळे तुम्हाला सुख मिळेल, तुम्हाला शांती मिळेल, तुम्हाला आनंद मिळेल. तर काय आहे? पहिलं आहे पानाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधयामी. आता पाणाती पाता म्हणजे काय, तर एक शील जर आपण व्यवस्थित घेतलं तर त्याचं विश्लेषणला जवळपास पाच ते दहा मिनटं अगदी थोडक्यामध्ये संक्षिप्तमध्ये जातात, परंतु त्याच्याही थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. बुद्ध म्हणतात मी कुठल्याही प्राणी व मनुष्य मात्राची हिंसा करणार नाही, अशा शिक्षापदाला ग्रहण करतो. बुद्धांनी जेव्हा ज्यांना बुद्धत्व प्राप्त झालं तेव्हा त्यांनी हे त्रिरत्न आणि पंचशील दिले, ज्याचं पालन मानवाने आणि संन्यासी व भिक्षूंनी सुद्धा केलं पाहिजे. भिक्षूंसाठी दसशील आहे, उपासकांसाठी म्हणजे सर्वसामान्य मनुष्यासाठी पंचशील म्हणजे पाच तत्व आहे. तर हे पाच तत्वामधलं पहिलं तत्व आपण घेतोय ते म्हणजे पाणातिपाता. तर मंडळी हे पाणातिपाता म्हणजे काय, तर मी प्राणी मात्र व मनुष्य मात्राची हिंसा जी आहे ते कायेने म्हणजे शरीराने एखाद्याचा खून करणे, वाचेने म्हणजे जिभेने एखाद्याला असं काही बोलणे की तो आत्महत्येस किंवा जीव देण्यास प्रवृत्त होईल, आणि मनाने मनानेही आपल्याला असं तुझं वाटोळं झालं पाहिजे, तू मेला पाहिजे, तू मेली पाहिजे असं आपल्याला वाचेनेही बोलायचं नाही. याला म्हणतात पाणातिपाता. काया वाचा आणि मनाने मी हिंसा करणार नाही. एखाद्याच्या हातामध्ये शस्त्र घेऊन मारणे कायेने, ती पण हिंसा होते. मग ते पशुला मारा, मच्छर अंगावर बसलं त्याला मारा, ही पण हिंसाच झाली. याला कायेने हिंसा बोलतात. वाचेने म्हणजे मग आपण एखाद्याला घाण बोललो, घालून पडून तुझा जगून काय अर्थ आहे, मरून जा की तू मेलाच पाहिजे, अशा प्रकारचे उद्ग उद्गार आपण जर काढले आणि त्या व्यक्तीने जर जीवाचं बरं वाईट केलं, हे वाचेने हिंसा झाली. हिंसा वाचेने पण होते. ही वाचा खूप महत्त्वाची आहे. बुद्ध म्हणतात वाचेन सौरो साधू, कायेन सौरो साधू, मनसा सौरो साधू, सब्बत्त सौ सौरो साधू, सब्ब दुःखा विमुच्यते. जो काया आणि वाचा मनाने ज्याच्यावर ज्याचा संयम आहे ज्या मनुष्याचा, तो सर्व दुःखातून मुक्त होऊन परमसुख निब्बाणाची प्राप्ती करतो. आणि म्हणून हे पाणाती पाता वेरमणी सिक्खापदं, मी हिंसा करणार नाही. आणि मी तुम्हाला सर्वसामान्य याच्यामध्ये असं काही नाही बरं का की बौद्ध लोकच पंचशिलेचं पालन करतात. एखादा मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, जैन असेल, ह्यांनी जरी हिंसा केली तर त्यांना दुःख होणार आहे. कर्म जर तुम्ही केलं हिंसेचं तर त्याचा विपाक काय येणार, बेनिफिट ऑफ कर्मा, ते तुमच्या वाटेला दुःख येणार. बुद्ध म्हणतात माझा नियम अगदी साधा आणि सोपा आहे. धम्म फार किचकट नाही आहे, बुद्धाचा विचार फार कॉम्प्लि कॉम्प्लिकेटेड नाही आहे, अत्यंत जीवन जगण्यासाठी साधा विचार. तुम्ही जर हिंसा केली, बघा तुम्ही हिंसा करून बघा, करा एखाद्याचा खून, म्हणजे खरंच करू नका मी सांगतोय म्हणून, तुम्ही करून बघा हिंसा, तुम्हाला पोलीस पकडायला येतील. म्हणजे तुम्हाला समजवण्यासाठी मी हे सांगतोय. तुम्ही जर हिंसा केली, प्राण्यांची हिंसा केली, सलमान खाननी काळविटाची शिकार केली, बघा आजपर्यंत केसेस चालू आहे. सांगायचं तात्पर्य की तुम्ही जर ही हिंसा करता कायावाच्या मनाने, तर निसर्ग आणि निसर्गाचे नियम म्हणजेच बुद्धाचा धम्म, ते तुम्हाला तात्काळ फळ देते. आणि म्हणून पाणाती पाता वेरमणी सिक्कापदं समाधी आम्ही, मी हिंसा करणार नाही, प्राणी मात्राची काया वाचा मनाने मी करणार नाही. तर तुम्ही जर ही हिंसा केली तर त्याचा इन्स्टंट फळ तुम्हाला मिळत असते. आणि म्हणून बुद्धाचं पहिलं शील आहे की मी कुणाचीही कायावाच्या मनाने हिंसा करणार नाही, हे पहिलं शील.